खून करणारा पसार झालेला रेकॉर्डवरील आरोपी 12 तासाच्या आत अटकेत. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब जाधव, सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणाऱ्या गंभीर गुन्ह्याचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले. 3/4/2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास यातील आरोपी किशोर नामदेव कदम याने जुन्या झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याच्या हातातील लोखंडी पाईपने प्रतीक भीमराव गायकवाड, 21 वर्ष, हारुगडे प्लॉट, राहुल राजे चौक, सांगलीवाडी याच्या डोक्यात जबर मारहाण करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला आहे. सदर आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्याबाबत वरिष्ठांनी आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की खुनाचा गुन्हा करणारा आरोपी किशोर कदम हा कृष्णा नदीच्या काठी लपलेला आहे, अशी बातमी मिळाली. त्याबरोबर सर्व पोलीस स्टाफने कृष्णा नदी काठाने आरोपीचा शोध घेऊन पळून जाण्याच्या तयारीत असताना स्टाफने आरोपीस घेराव घालून पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यास शिताफीने पकडून गुन्ह्याच्या तपासात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय मोरे करीत आहेत.